आज मी बनवतीये उपवासाचे साबुदाणा आणि बटाटा वापरून खुसखुशीत पापड. बऱ्याचशा महिलांची शंका असते, हे पापड खाताना बऱ्याचदा तिखटचा ठसका जातो किंवा तळल्यानंतर लवकर लाल पडतात किंवा जास्त फुलत नाहीत. त्याकरता मी छोट्या मोठ्या टिप्स वापरल्या आहेत. सोबतच साबुदाणा आणि बटाट्याचं परफेक्ट प्रमाण पाहिजे, त्यामुळे बटाट्याचे पापड अजिबात तेलकट होत नाहीत किंवा लालही पडत नाहीत. अगदी मस्त चौपट फुलतात, खुसखुशीत तयार होतात, अजिबात तेलकट न होता. नमस्कार, मी क्रांती, क्रांतीज किचनमध्ये आपलं स्वागत आहे. लगेच रेसिपीला सुरुवात करूया. आधी इथे मी बटाटे उकडून घेतले आहेत. याचे वजनी प्रमाण एक किलो आहे, कारण या पापडाकरता परफेक्ट प्रमाण घेणे गरजेचे आहे. कारण जास्त प्रमाणात घेतलं तर पापड लालसर होतात आणि कमी घेतलं तर पापडाला चिरा जातात. एक किलो बटाटा करता तीनशे ग्राम साबुदाणा घेतलेला आहे. न भिजलेला साबुदाणा आहे, वाटीने मोजला तर सव्वा वाटी आहे. बरेच जण बटाटे जास्त प्रमाणात घेतात आणि साबुदाणा कमी प्रमाणात घेतात, पण असं केल्यामुळे आपले पापड लालसर तर होतातच, पण त्यासोबत ते जास्त फुलत नाहीत आणि त्यासोबत आपले पापड खुसखुशीत न होता कुरकुरीत होतात. तर बघा, या उकडलेल्या बटाट्याचे साल आपण आधी काढून घेऊया, कारण हा आपल्याला मऊसूत स्मॅश करून घ्यायचा आहे. हा स्मॅश करण्याकरता पुरण दळण्याची चाळण वापरणार आहोत, पण तुमच्याकडे अशी चाळणी नसेल तर तुम्ही खिसणीने खिसून सुद्धा घेऊ शकता. पण त्यापेक्षाही सोपी पद्धत तुम्हाला दाखवते. बघा, पुरण दळण्याची चाळण घ्यायची, त्यामध्ये संपूर्ण उकडलेले बटाटे घ्यायचे आणि एका पेल्याच्या मदतीने अशा पद्धतीने स्मॅश करायचे. अगदी सहजपणे स्मॅश होतात, अगदी मऊसूत स्मॅश होतात. अगदी काही मिनिटात आपला संपूर्ण बटाटा पुरणासारखा मऊसूत स्मॅश करून झाला आहे आणि त्यासोबत हे ओव्हरकुक झाले नसल्यामुळे ओलसर झाले नाहीत. या पापडाकरिता साबुदाणा भिजून घेतला नाही, हा आपल्याला मिक्सरला दळून घ्यायचा. त्याकरता मी पहिले थोडासा गरम करून घेते, हलकासा भाजून घेते, त्यामुळे तो थोडा फुलला जातो आणि मिक्सरला देखील पटकन दळला जातो. मिक्सरचं भांडं देखील खराब होत नाही. तर बघा, अगदी हलकासा एकदम कमी गॅसवरती थोडासा गरम करून घेतला. थोडासा फुलल्यासारखा दिस दिसला की लगेच गॅस बंद करूया आणि मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. मिक्सरच्या भांड्यात मी लगेच काढतीये, तरी देखील थंड झाल्यानंतरच दळणार आहे. हा साबुदाणा भाजून घेतल्यामुळे यातला ओलसरपणा कमी झाला आहे आणि तो मिक्सरला पटकन दळून जा दळून जातो. काही वेळात माझा हा साबुदाणा थंड झाला आहे, लगेच मिक्सरला दळून घेते. जेवढा शक्य आहे तेवढा बारीक दळणार आहे, कारण हा जरा आपण जास्त जाडसर ठेवला तर पापड तळल्यानंतर याचे कण दाताला चिटकतात आणि व्यवस्थित साबुदाणा फुलत नाही आणि तळतही नाही. तर बघा, रव्यापेक्षाही बारीक आपला हा एक प्रकारचा साबुदाणा पीठ तयार झाला आहे.
हे लगेच मी या स्मॅश करून घेतलेल्या बटाट्यात घालते. यासोबत घालूया थोड्याशा तिखटपणाकरता हिरव्या मिरच्या आणि तीन ते चार लाल मिरची. लाल मिरची फक्त पापड छान दिसण्याकरिता घातल्या आहेत. काही महिला यामध्ये लाल तिखट किंवा लाल मिरचीची पूड घालतात, पण असं केल्यामुळे पापड तळताना तेव्हा लाल तिखट पटकन जळतं आणि खाताना देखील थोडासा ठसका लागल्यासारखं होतं. मिक्सरला दळून घेतलेल्या हिरव्या मिरचीची पेस्ट देखील घातली आहे. चवीनुसार मीठही घातलं आहे. साधारण दीड चमचा मीठ आहे. आता संपूर्ण साहित्य एकजीव करून घेऊया. ज्या वाटीने साबुदाणा मी मघाशी मोजून घेतला होता त्या वाटीने हा स्मॅश बटाटा तीन वाटी भरला होता. जर तुम्हाला हे मिश्रण कोरडं वाटत असेल तर एखादा दोन चमचा पाणी देखील घालू शकता, पण हे मिश्रण अतिप्रमाणात पातळ पण होता कामा नये याची काळजी घ्या. हे मिश्रण मिक्स करण्याकरता मला अजिबात पाण्याची गरज पडली नाही. अगदी व्यवस्थितरित्या दोन्ही साहित्य एकजीव झाले आहे. कणकेप्रमाणे घट्टसर गोळा तयार झालेला आहे. बऱ्याच जण अशा मिश्रणाचे लगेच पापड बनवायला घेतात, पण हे पापड जास्त फुलत नाहीत, त्यामुळे खुसखुशीतही होत नाहीत. त्याकरता मी एक छोटीशी टीप वापरतीये, एक एक्स्ट्रा स्टेप करतीये. त्याकरिता चाळणी घेतली, त्यामध्ये संपूर्ण पीठ घातलंय, थोडंसं पसरून घेतलं. लगेच मोठ्या कढईमध्ये दीड ग्लास पाणी गरम करून घेतलेलं आहे. त्यावरती ही चाळणी ठेवायची, लगेच झाकण ठेवायचं, फ्लेम फुल राहू द्यायची. पाच ते सात मिनिटांकरता हे मिश्रण वाफून घेऊया. तुमच्याकडे स्टीमर असेल तर ते हे मिश्रण वाफून घेतलं तरी चालेल. काही वेळातच हे मिश्रण छान असं वाफून गेलंय. त्यामध्ये जी साबुदाण्याची पावडर आहे ती ट्रान्सपरंट झाली आहे. या मिश्रणाचा रंगही बदललेला आहे. मिश्रण थोडंसं खालीवर करून बघायचं आहे. आतमध्ये देखील मिश्रण कच्चं नाही आहे. गॅस बंद करूया आणि लगेच पापड बनवायला घेऊया. या वेळेला अजिबात वाट बघायची नाही, नाहीतर हे मिश्रण थोडंसं कडक होईल. पापड बनवण्याकरता मी एक असा प्लास्टिक पेपर घेतलाय. थोडंसं तेल लावून घेऊया. तेल फक्त सुरुवातीच्या पापडाला लावायचं, नंतर तेल लाव नाही लावलं तरी चालेल. पिठाचा छोटासा गोळा घेतला आहे. तुम्हाला हा पापड किती मोठा किंवा छोटा बनवायचा त्यानुसार गोळा घ्या. पुन्हा एक प्लास्टिक शीट ठेवायची, हाताने थापून घेऊया. आपलं हे मिश्रण एवढं छान मऊसूत शिजलं आहे. अजिबात मऊसूत करून घ्यायची गरज पडत नाही किंवा गोलसर करायची गरज पडत नाही. याच पद्धतीने तुम्ही प्रेस यंत्रसुद्धा वापरू शकता. थोडंसं मिश्रण प्लास्टिक पेपरवर ठेवायचं आणि लगेच प्रेस प्रेस यंत्र दाबायचं. असे मस्त पापड तयार होतात. पापड पातळ हवे असेल तर जास्त थापून घ्यायचं. मोठ्या आकाराचे किंवा छोटे छोटे पापडही बनवू शकता. बघा, छान असा साबुदाणा बटाटा पापड तयार झाला आहे. तुम्हाला जर चिरा गेल्यासारखं दिसत असतील तर हाताने थापून घेऊ शकता. लगेच एक सुती कापडवर वरील प्लास्टिक काढून पापड पालथा घालायचा आणि खालचा प्लास्टिक काढून घ्यायचा. सेम पद्धतीने मी सर्व पापड बनवून घेतलेले आहेत. संपूर्ण पापड तयार करून झाले आहेत. साधारण घेतलेल्या मिश्रणात पंचेचाळीस ते पन्नास पापड तयार झाले आहेत.
आता हे मी एक दिवस उन्हात वाळून घेतले. एक दिवस कडकडीत उन्हात वाळल्यानंतर आपले साबुदाणा बटाटा पापड या ठिकाणी तयार झालेले आहेत. तर बघा, अजिबात चिरा न जाता पापड तयार होतात. रंग देखील सुरेख आला आहे. पीठ शिजून घेतल्यामुळे चमकही छान आली आहे. आता हे पापड आपण तळून घेऊ घेऊया. त्याकरता एक पापड मी तेलामध्ये सोडला आहे. बघा, हा पापड छान फुलला, रंग देखील अजिबात लालसर आला नाहीये आणि अजिबात तेलकट झाला नाही. पापड तळताना एक टीप लक्षात ठेवायची, ती म्हणजे आपलं तेल कडकडीत गरम असावं. यासोबत गॅसची फ्लेमही फुल असावी. हा कच्चा पापड आणि तळलेला पापडमधला फरक तुम्हाला लक्षात येईलच. आणखी पाच ते सहा पापड आपण तळून घेऊया. तुम्हाला जर वाट वाटलं आपलं तेल अधिक तापलं गेलं तर गॅस फ्लेम लो करू शकता. तर बघा, खुसखुशीत तेलकट न होता दुप्पट फुलणारे साबुदाणा बटाटा पापड तयार आहेत. अगदी साधी सोपी पद्धत आहे. एक दोन टिप्स लक्षात ठेवायच्या आणि प्रमाणही योग्य घ्यायचं. आपण मिरची मिक्सरमध्ये बारीक करून घातली, त्यामुळे तेलामध्ये पटकन जळत नाही, त्यामुळे खाताना ठसकाही लागत नाही. तुम्हाला ही साधी सोपी रेसिपी कशी वाटली हे नक्की सांगा कमेंट करून. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू अशीच एक नवीन रेसिपी घेऊन.